तरी तुम्हाला इथल्या मंदिराची एक झलक दाखवतो. हे
साहेबांचा सन्मान करत आहे बाळासाहेबजी देशमाने साहेब या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहे. रामेश्वर भगवान की.
Hey guys, welcome back to another vlog. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचे आम्ही आलेलो आहे कर्याला. कर्यामध्ये एक साईट चालू होती, तिथं चाललो होतो. पण म्हटलं इथं शक्तिभक्ती मंदिर आहे खूपच मस्त, तिथं जाऊया. महादेवाचं पण मंदिर आहे, तिथं दर्शन केलेले आहे. आता आम्ही चाललेलो आहे निधारणेश्वरला. माझा मित्र प्रशांत पण आहे सोबत. त्यानंतर आम्ही जाणार आहोत संध्याकाळी रामेश्वरला. आणि झाला प्लॅन, वेळ भेटला तर अगस्तीचे मंदिराचे पण दर्शन करण्यासाठी जाणार आहे. आणि इथला ब्लॉग तुम्हाला सेपरेट बघायला भेटन. तरी तुम्हाला इथल्या मंदिराची एक झलक दाखवतो. हे बघा, खूपच मस्त मंदिर आहे. तर मित्रांनो, आलेलो आहे निधारणेश्वरला. खूपच जास्त असं ऊन आहे खतरनाक, आणि गर्दी पण आहेच. दर्शन लाईन. साबुदाणा वडा वडा. मित्रांनो, साबुदाणा वडा खाल्ला आम्ही. असा क्वालिटी साबुदाणा होता ना, एक नंबर, मजा आ गया. मित्रांनो, गॉगल घेतलेला आहे. पायनॅपल चेस. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे रामेश्वरला, धांदरफळ बुद्रुक येथे. आमच्या गावी रामेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही दुपारी चाललो होतो 3 वाजता, पण थोडा आराम केला आणि त्यानंतर आता आलेलो आहे दर्शन करण्यासाठी. चला तुम्हाला इथली जत्रा दाखवतो.
साहेबांचा सन्मान होत आहे. कात्रे साहेबांचा सन्मान करत आहे बाळेसाहेबजी देशमाने साहेब या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहे. रामेश्वर भगवान की जय.
तर मित्रांनो, आलेलो आहे अगस्तीला. खूपच जास्त अशी गर्दी आहे आणि संध्याकाळचे 8 वाजलेले आहे. तुम्हाला गर्दी दाखवतो. शेंगदाणे. मित्रांनो, वरती आलेलो आहे. तुम्हाला वरून खालचा नजारा दाखवतो. खूपच मस्त असा नजारा आहे. 3 पोलीस. मित्रांनो, बसलेलो आहे.
गेलं देणारच नाही, काय गेलं देणारच नाही आपल्याला कुणी.
चालू आहे.
अरे दे दोन चार राऊंड अजून.
खाली वाटा जाता बाहेर
अरे एक एक.
नाही बाबा, मला सोडा तिच्या आईच्या
आणि उड्या मारायला.
खाली जायचं पोटातलं कसं.
खतरनाक खतरनाक. मित्रांनो, लय हसलो. आमच्या पुढच्याला बघून तर लय हसलो. तुम्ही व्हिडिओ बघितली तर असेल. मित्रांनो, पूर्ण एक तास लागला याच्यामध्ये लाईनला उभं राहून आणि खाली येईपर्यंत पूर्ण एक तास गेला आहे. मित्रांनो, हे बघा, 100 रुपयाला जोडी घेतलेली आहे. अम्ब्रेला 50 रुपये. तर मित्रांनो, खूपच धूळ होती. यात्रेमधून आलेलो आहे स्टँडवरती, अकोले बस स्टँडवरती, आणि वडा खातोय, साबुदाणा वडा तुम्हाला दाखवतो. बघा साबुदाणा वडा ती पण भरपूर झालेली आहे. हे बघा, कप घेतलेले आहे, या कुंड्या पण घेतलेल्या आहे, एक तोरण पण घेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.